आत्मा नमस्ते मॅडम.
आत्मा नमस्ते.
रेकी वन टू थ्रीचा प्रवास अ, मस्त झाला एकदम. आणि सगळ्यात महत्वाची सवय मला लागली ती म्हणजे मेडिटेशनची, जी मला आधी अजिबातच नव्हती. मेडिटेशनमुळे आता मन शांत वाटतंय आणि मला तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मेनिंजायटिसचा त्रास होता. डाव्या बाजूला मुंग्या असतात पायाला, ते काय लगेच इतक्या बरं नाही होणार, पण ते बरं होईल असं वाटायला लागलंय. तिकडे थोडं थोडं इम्प्रुव्हमेंट जाणवते. डाव्या पायाला मुंग्या असतात त्या थोड्या थोड्या म्हणजे कमी होतात मेडिटेशनच्या वेळेला. तर त्याच्यामध्ये मला फरक चांगला पडेल असं वाटतंय. अं, रेकीचं मेडिटेशन करतोय. परत अं, माझ्या अं, पुतण्याला अं, जुलाब होत होते, त्रास होत होता, तेव्हा त्याला रेकी दिली, त्याचा पण चांगला अनुभव आला. चांगला अनुभव आला रेकीचा. आणि मुख्य म्हणजे विचार करण्याच्या पद्धतीमध्ये फरक पडला. चिडचिड होत होती एकसारखी, रागराग यायचा, तो आता बराच कमी झाला. आता पहिल्यापेक्षा बराच कमी झाला, म्हणजे जाणवण्या इतपत कमी झाला. चिडचिड खूप कमी झाली माझी. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
खूप छान सर, खूप छान. आनंदी आनंद सर्वीकडे, आनंदी आनंद सर्वीकडे. येस, तो पायाचा प्रॉब्लेम होईल सर सॉल्व्ह, हळूहळू होईल, आहे ना? हा, पूर्णपणे बरा होईल बघसाल तुम्ही. कारण अं, आपल्याच इन्स्टिट्यूटमध्ये अनेक जणांनी अक्षरशः संधिवातावर पूर्णपणे रिझल्ट घेतलेला आहे ग्रँडमास्टर पर्यंत. पूर्ण संधिवात बरा झालेला आहे, सोरायसिस बरा झालेला आहे.
हो.
तर अं, हातापायाच्या मुंग्या येणं कित्येक जणांच्या बंद झालेल्या आहेत, तुमची पण होणार.
हो. हो मॅडम, परवाच्या दिवशी चमत्कारच झाला. सकाळी उठलो तर पायाच्या मुंग्या पूर्ण गेल्या. म्हणजे मी एक दोन तास मस्त रात्री मेडिटेशन करून झोपलो होतो, डायरेक्ट थर्ड डिग्रीचं आपलं थर्ड लेवलचं. आणि सकाळी उठलो तर अं, पायाच्या मुंग्या पूर्ण गेलेल्या, म्हणजे दोन तास पूर्ण गेलेल्या. नंतर हळूहळू परत यायला लागल्या. म्हणजे ते मेडिटेशन करून करून जाईल तर तो त्रास मला आता खात्री वाट पटली आहे माझी, जाईल तो त्रास.
म्हण- म्हणजे सर त्या मुंग्या नेहमी असतात का तुमच्या पायाला?
हो हो, कायम असतात. असं पहिल्यांदाच झालं की सकाळी उठल्यानंतर दोन तास नव्हते, असं पहिल्यांदाच झालं. नाही तर कायम असतात पायाला मुंग्या, डाव्या पायाला.
खूप छान. नक्कीच सर, ते पूर्णपणे सॉल्व्ह होईल बघसाल तुम्ही.
हो, चालेल.
नियमित मेडिटेशन करा आणि मेडिटेशन वाढवा.
धन्यवाद.
ओके, एक करता आहे तर आता दोन करा, असा एक स्वतःला वेळ द्या.
हो. हो. चालेल चालेल.
खूप छान, thank you.
धन्यवाद धन्यवाद.